शिवसृष्टी Aambegaon बुद्रुक या ठिकाणी आपण आलोय आणि हे एवढं भव्य दिव्य दालन आपल्याला आता बघायचं आहे. आपल्या सहलीतील हे तिसरं ठिकाण आहे. शिवसृष्टी इतिहास संशोधक महाराष्ट्रभूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पातून साकारलेली ही शिवसृष्टी आपण सगळेजण आता या शिवसृष्टीचा आणि तिथल्या विविध कलेचा आस्वाद घेऊया.
पद्धतीचं आपलं हे म्युझियम नाही. आपलं Pune सोडा, महाराष्ट्र सोडा, आपला देश सोडा, आपलं जे खंड आहे ना आशिया खंड, या आशिया खंडातली सगळ्यात मोठी 21 एकरामध्ये निर्माण होणारी शिवसृष्टी आहे. एवढं मोठं आजपर्यंत कुठंच ऐतिहासिक थीम पार्क नाही. हिस्टॉरिकल थीम पार्क शिवसृष्टी वेगवेगळे टप्पे इथं 4 वेगळ्या टप्प्यांमध्ये तयार होणार आहे. त्याची इथं आपल्याला माहिती घ्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा खराखुरा इतिहास त्यांनी अख्ख्या जीवनभर, म्हणजे त्यांचं जवळपास 99 वर्षाचं त्यांचं आयुष्य आहे. अख्ख्या आयुष्यात त्यांनी तेवढं एकच काम केलं होतं, फक्त महाराजांचा खराखुरा इतिहास शोधलेला आहे. त्यांचं हे सगळ्यात मोठं एक चरित्र आहे, शिवचरित्र, त्याचं नाव आहे राजा शिवछत्रपती. त्याचे आता 2 खंड आहेत, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. ते चरित्र लिहिताना बाबासाहेबांनी 18,000 पाने लिहिली होती सुरुवातीला अगोदर पुराव्यानिशी. त्यातून त्यांनी 2 चरित्र तयार केलं, पहिला भाग आणि दुसरा भाग. दुसरं त्यांचं होतं जाणता प्रदेश कसा लुटला होता, देवळं कशी फोडली होती, हे सगळं दाखवलं जातं त्याच्यात. त्यानंतर महाराजांनी आपल्या स्वराज्य निर्माण कसं केलं, तिथून महाराजा राज्याभिषेकपर्यंत हा एकंदरीत पूर्ण जाणता राजाचं नाटक आहे, ज्याचे देश विदेशात म्हणजे भारताबाहेर जवळ त्याचे भाग झाले, 1200 भाग झालेत, म्हणजे 1200 प्रयोग झाले देशाबाहेर. भारतात तर सोडून द्या, त्याची मोजलंच नाही अजून आम्ही. आता गेल्या वर्षी बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक दिन होता 6 जूनला, 6 जून 2000. त्या वास्तूचं नाव सरकारवाडा. ही आपल्या शिवसृष्टीची पहिली फेज आहे. ह्याची ओपनिंग कधी झालं होतं तर 19 फेब्रुवारी 2023 शिवजयंती दिवशीच आपल्या भारताचे गृहमंत्री अमित भाई शहा त्यांच्या हस्ते ओपनिंग झालं होतं. आता हा सरकारवाडा 21 एकरापैकी 1.5 एकरामध्ये बनलेला आहे, पण त्या सरकारवाड्याला बघायला आपल्याला 3 तास लागतात. आता 3 तास का लागतात बघायला, कारण त्याच्यामध्ये वेगळ्या गोष्टी आपण दालनं तयार केली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा एक दालन लागतं ते म्हणजे दुर्गवय. 2025 म्हणजे कालच्या दिवशी शिवजयंतीला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. इथे आपल्याला काय पाहायला मिळतं तर आत्ता सध्या आपण उभा आहोत हे प्री दालन आहे. याच्यामध्ये आपल्याला ही पूर्ण शिवसृष्टी माहिती मिळते. इथून आपल्याला दुसऱ्या शोला जायचे, तिथं आहे स्वराज्य स्वधर्म आणि स्वभाषा. प्रतिकृती तयार केली आपण आता आपल्याला बघायला जायचे वर. रंगमंडळमधून बाहेर पडल्यानंतर लागतो गोमुखी महादरवाजा. रायगड किल्ल्यावरती म्हणजे बऱ्याच किल्ल्यांवरती गोमुखी दरवाजा आहे. गोमुखी म्हणजे काय असतं माहिती आहे का? दोन महाकाय बुरुज बघायला मिळतात, जवळ गेल्याशिवाय प्रवेश दिसत नाही. असे दोन मोठे बुरुज आहेत, आतमध्ये असं फिरून जावं लागतं. मग तिची रचना गोमुखी काय माहितीये की शत्रूला लांबून सुद्धा किल्ल्याचं मुख्यद्वार दिसू नये म्हणून त्याची रचना ही गोमुखी आहे. दरबार 6 जून 1674 दिवशी छत्रपती महाराज म्हणजे आपले महाराज हे छत्रपती झाले होते, त्यांचा राज्याभिषेक झाला होता रायगड किल्ल्यावर. तिला जरा जरा महाराजांचा राज्याभिषेक त्या ठिकाणी झाला होता. महाराजांनी दोन मजली बांधली होती, तेवढी मोठी आपण इथं बांधतोय. पाठीमागं राजवाडा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा कसा होता तो इथं बघायला मिळणार आहे. इकडे आहे माची. प्रत्येक दुर्गावरती उंच टोकावर माची असते ना, ती माची आपण इथे बनवलेली आहे. इकडे आहे त्या 13 चित्रापैकी आपण 6 चांगली चित्रे इथे लावलेली आहेत. मूळ चित्र मग ती कोणकोणत्या म्युझियममध्ये त्याची माहिती लिहिली आहे. पाठीमागचं आहे ते ब्रिटिश म्युझियम लंडनमधलं आहे. इकडचं पण एक आहे, हे सुद्धा ब्रिटिश म्युझियममधलं आहे. ते आहे ते मुंबईच्या म्युझियममधलं आहे. हे इकडे बघायला गेलं तर हे पॅरिसमधल्या फ्रान्समध्ये आहे त्यांचं महाराजांचं चित्र. हे जे आहे ते नेदरलँडमधलं चित्र आहे आणि हे सुद्धा नेदरलँडमधलं आहे.
ही चित्र आहेत ना रे तुमच्या पुस्तकात?
तीन महाराजांच्या तलवार आहेत, तीन नावं लक्षात ठेवा, सर परत प्रश्न विचारतात. जगदंबा, तुळजा आणि भवानी, तीन तलवारीची नावं आहेत. जगदंबा, तुळजा, भवानी या तिन्ही तलवारी आता आपल्याकडे आहेत. कुठे कुठे सांगतो. महाराजांची जी ओरिजिनल जगदंबा तलवार आहे ती लंडनमध्ये आहे, राणीकडे आपण काय इंग्रजांनी नेलेली, ती इथे लंडनमध्ये आहे. त्याची हुबेहूब दिसणारी प्रतिकृती आपल्या इथं आहे, सेम टू सेम दिसती. दुसरी तलवार आहे महाराजांची तुळजा तलवार. तुळजा तलवार सिंधुदुर्ग किल्ल्यावरती महाराजांचं एक मंदिर आहे, तिथे गेल्यानंतर किल्ला बघायचा तुम्हाला तो कुठला, सिंधुदुर्ग, ज्यावरती शिवराजेश्वर महाराजांचं असं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये तुळजा नावाची तलवार आहे. आणि भवानी तलवार त्यांचे साताऱ्यामध्ये वंशज आहेत उदयनराजे भोसले, त्यांच्या जलमंदिर पॅलेसला महाराजांची भवानी तलवार आहे. आणि हा जो पट्टा बघायला मिळतो ना महाराजांच्या हातामध्ये, त्या पट्ट्याचं नाव आहे यशवंत. महाराजांचं हे आवडतं चित्र शस्त्र होतं.
आता आपल्याला इथे शो दाखवला जाणार आहे, त्यासाठी टप्प्याटप्प्याने विद्यार्थी पाठवत आहेत. अत्यंत सुंदर आणि शिस्तप्रिय असं हे ठिकाण.
इथे छानसं बसून घेतलं जात आहे.
कोणाला काही त्रास होत असेल तर फक्त हात वर करायचा. आमचे सहकारी आतमध्ये असतील, ते तुम्हाला बाहेर काढून येतील. इन एमर्जन्सी, काही एमर्जन्सी आलीच, काही अडचण आलीच, समोर सेफ्टीसाठी रॉड दिसतोय, तो पुढे पुश करायचा, ॲटोमॅटिक लॉक होतो तो. दोन्ही बाजूने उतरून तुम्ही बाहेर पडू शकता. ओके.
पुत्र सातपर्णीपासून ते शिलाहार भोजापर्यंत आणि राजराजेश्वर चोळापासून ते शंकरदेव यादव आणि विजयनगरच्या कृष्णदेवरायापर्यंत साऱ्यांनी समृद्ध केलेली ही पुण्यभूमी. देवांचं रक्षण भक्तांनी करायचं की भक्तांचं रक्षण देवांनी करायचं हेच समजत नव्हतं. आणि तशातही एकनाथांसारखा संत जगज्जननी तुळजा भवानीला पुन्हा पुन्हा साकडं घालीत होता.
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड.
शहाजी राजे भोसले, प्रजेच्या दीनवाड्या अवस्थेची जाणीव असलेला पहिला मराठी सरदार.
निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघल शत्रूंनी चारी बाजूनी घेरून टाकलं होतं. त्यांच्या विरुद्ध उभं राहायचे प्रयत्न आम्ही केले, पण आम्हाला अपयश आलं. त्या आमच्याही पेक्षा हट्टी. त्यांना ही गुलामगिरी मुळीच मान्य नव्हती.
कुठल्या करंड्याची हिंमत आमची जहागीर बेवसाव करण्याची? इथे पहाराही वहाण ठोकून जातो. उखडून काढा रे ते अभद्र.
एका फार मोठ्या स्वप्नाचं बीज कसब्यातील पगारांच्या वाड्यातील भिंतीतल्या गजाननाच्या साक्षीनं इथल्या भूमीत रुजलं.
हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
केवळ पुण्याभोवतालचं रहाळ नव्हे, तर 12 मावळ स्वातंत्र्याचं सुख अनुभवू लागले. शिवबांनी त्यांना मंत्रच तसा दिला होता.
म्हणायचे, आम्ही स्वतः दौलतीत हिंडू, खबर घेऊ. पुंड पाळेगारांचे भय नको. वसार गावे बसवा, फूस घाला, वेशी बांधा, देव मांडा, पेटकऱ्यास आवतने द्या, बंद वाटा चालत्या करा. चोरा चिलटांची धास्ती आता बाळगू नका. हे राज्य आपलं आहे. जागोजाग चौक्या असतील, पहारे असतील आणि यातूनही कोणावर अन्याय झालाच तर आमची दारे अवघ्यांसाठी सदैव उघडी आहेत हे बरे जाणून असा.
होती. राजांची नजर रक्तपारखी. त्यांनी दफ्तरी कामकाज उत्तम पद्धतीनं चालवण्यासाठी जशी सक्षम माणसं नेमली, तसेच दगडांमधून हिरे शोधून काढले.
महाराज, हा खडक फोडून घेतला की पावसात येणाऱ्या पाण्याचा आपल्याला चांगलाच उपयोग होईल.
हा खडक चिमणाजी, हे दोघंच फोडणार आहेत. 100 माणसांचं काम तुम्ही यांना सांगितलं? कोण आहे? निखंदून काढा. धूमशान पावेतो. या भगव्या झेंड्याचा दरारा पोचला पाहिजे. या एकविरा भवानीचं नाव वारा शिड आणि बोलूया काटेवरती स्वार. एकविरा भवानी की जय.
शिवसृष्टी खऱ्या अर्थानं आपण गोमुख दरवाजा म्हणजे काय ते बघतोय.
आपल्याला पाहायला मिळतात. कल्याण दरवाजा का, तर कल्याणच्या दिशेने तोंड करून आहे म्हणून कल्याण दरवाजा. दिल्ली दरवाजा दिल्लीच्या दिशेने तोंड करून आहे म्हणून दिल्ली दरवाजा. आता महाराजांचं स्वप्न बघा, त्यावेळेसच दिल्ली काबीज करायची आहे. काय प्रतीक आहे, कशासाठी लावलंय ते? आता एक शत्रू जर आतमध्ये आलाच, दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, उघडला नाही तर काय करतात ते? हत्तीवर बसून हत्तीला धडक द्यायला लावतात, बरोबर आहे ना? हत्तीने धडक देऊ नये म्हणून त्याला ते एक सुळे दिसतात समोर, दिसले?
आणि हा असा वाव, एवढं भव्य दिव्य काम केलेलं आहे खरंच. आता आपण गंगासागर तलाव पाहायला चाललोय बालचमूंच्या समवेत.
भारत फोर्ज या कंपनीच्या सहकार्याने झालेला हा गंगासागर तलाव या ठिकाणी शिवसृष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी असा एक वैशिष्ट्यपूर्ण दगड वापरलेला आहे. कुठला दगड त्यांनी म्हटलं? मातीव दगड. तर या दगडावर भर उन्हात सुद्धा चप्पल काढली तर पाय भाजत नाहीये, म्हणजे उष्णतारोधक असा हा मातीव दगड आहे. कालच या सर्व प्रकल्पाचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्याच्यामुळं इथे अशा छान फुलांच्या माळा, फुलांचं सुशोभन आपल्याला पाहायला मिळतंय.
पाहायला मिळेल नागफणी. आणि वैशिष्ट्य काय माहिती आहे? इकडे लक्ष बॉईज, शांत. तुम्ही चपला सगळ्यांनी काढल्या, दगड गरम लागला का तुम्हाला? चटका बसला का? हे वैशिष्ट्य आहे याचं. आलं लक्षात? जुन्या काळात ज्याप्रमाणे काम केलं जायचं तशा पद्धतीने पूर्ण हे मंदिर बनवलेलं तुम्हाला दिसतं.
कोणत्या प्रकारचा दगड वापरलाय?
माती प्रकारचं.
माती प्रकारचा दगड हा उष्णतारोधक आहे आणि तोच या संपूर्ण बांधकामासाठी वापरलाय. आता आपण पाहतोय भवानी माता मंदिर. सुंदर सुशोभन. नमो दैवे महादैवे शिवाय सततं नमः. नमो प्रकृतिभद्राय नियती प्रणतास्मतां. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवसृष्टी पाहायला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खरं तर या स्वयंसेवकांकडून प्रत्येक विद्यार्थ्याला नाश्त्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि आता आपण सरकारवाड्यात जातो आहोत. शिवसृष्टी सरकारवाडा, अत्यंत भव्य दिव्य असं हे बांधकाम, अप्रतिम शिल्पाचा नमुना आणि आपल्या शाळेचा हा बालचमू. आणि आता आपण दुर्गवैभव पाहतोय.
ते पाणी आहे आणि मधला तो खडक आहे, त्या खडकावर तो किल्ला बांधलेला आहे.
याला म्हणायचं जलदुर्ग.
असं मॉडेल तुम्ही तयार करा छान.
सिंधुदुर्ग किल्ल्याचं हे मॉडेल आहे, प्रतिकृती आहे.
जन्मस्थान आपण पुढे बघूया. दरवाजे बघा किती नाव आहेत वेगवेगळी.
आपण आता जो पाहतोय तो आहे राजे शिवछत्रपती यांचा जन्म झालेला शिवनेरी किल्ला आणि त्या किल्ल्यावर जाताना जे जे दरवाजे लागतात त्यांची वेगवेगळी नावं आहेत. हा शिवनेरी किल्ला आपण पाहतोय.
बघा महादरवाजा. किल्ल्यावरती जे दरवाजे त्यांची नावं बघा. महाराजांचा जन्म कधी झाला सांगा?
ए दोघे का बोलताय?
गुडघर. काल आपण सेलिब्रेट केली ना महाराजांची जयंती. आणि ज्या किल्ल्यावरती स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून ज्या किल्ल्याला बहुमान मिळाला तो हा राजगड किल्ला. किल्ल्यावरती जाणारा रस्ता तुम्ही बघून घ्या. पहिली वाट आहे काली दरवाजा. कसला कडा, महत्वाच्या व्यक्ती राजांची नावं ते.
शिवजन्मस्थान.
बघा महाराजांचा पाळणा पण आहे इथे. शिवजन्मस्थान पाहिलं?
ए न बोलता.
आपण शस्त्रास्त्र दालन पाहतोय. अत्यंत सुस्थितीत मांडलेलं.
इथं वाचा काय?
छत्रपती शिवाजी महाराज आणि आलमगीर औरंगजेब. शून्यातून सुरुवात करून 400 वर्षांची आक्रमकांची सत्ता उलथून लावायचं स्वप्न बघणारा एक वीर, तर दुसरा त्यांच्या स्वप्नांची धूळधाण करायला निघालेला दिल्लीचा सर्व शक्तिमान बादशहा आलमगीर. नियतीने एकदाच या दोन कट्टर शत्रूंना एकमेकांच्या समोर आणलं आणि या अभूतपूर्व घटनेनं भारताचा इतिहास बदलला. छत्रपती शिवाजी महाराज आणि आलमगीर औरंगजेब बादशहा यांची एकमेव भेट घडली ती आग्र्यामध्ये 12 मे 1666 या दिवशी.
आदर्श राज्य आणि राज्यकर्ता कसा असावा हे सांगणारी जणू गीताच. वाढत्या चंद्रकोरीप्रमाणे स्वराज्य स्थापनेपासून सुरू झालेली ही महाराजांची घोडदौड, त्यांचे काळाच्या पुढे असलेले विचार, त्यांची राजनीती आणि मुख्य म्हणजे केवळ 50 वर्षांच्या आयुष्यात सर्वांना आपलंसं करून आणि शत्रूंशी तितक्याच कठोरपणे वागून आपलं उदात्त ध्येय साध्य करण्याची त्यांची दूरदृष्टी पाहिली म्हणजे आपण थक्क होऊन जातो.
महामेरु बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्मराज.